नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गोबीचे पराठे. तर त्यासाठी साहित्य लागणार आहे. मी इथे खिसलेली गोबी घेतलेली आहे. ही गोबी खिसून मीठ लावून थोडंसं मीठ टाकून मिक्स करून ठेवले होते, कारण याला पाणी सुटतं, ते पाणी आपण रिमूव्ह करणार आहोत म्हणून मीठ लावलेलं होतं. तर आता इथं गोबी घेतलेली आहे, ही खिसून साईडला ठेवलेली आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची आणि अगोदर गोबी खिसून ठेवा आणि त्याला मीठ लावून परत ही तयारी करून घ्या, कारण तोपर्यंत त्याला पाणी पण सुटलं जातं व्यवस्थित. तर आता मी इथं गव्हाचं पीठ घेतलेली आहे, त्यात मी थोडंसं ओवा टाकते, हातावरती क्रश करून. ओवा टाकल्याने म्हणजे पचन व्यवस्थित होतं म्हणून एक अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. तूप टाकते 2 चमचे आणि मीठ. तर आता आपण डो तयार करून घेऊया अगोदर गोबीसाठी, गोबी पराठ्यासाठी. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग, यात मी मीठ टाकलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून एकदम घट्ट पण मळायचं नाही, आपण जसं चपातीसाठी मळतो तसा हा डो बनवून तयार करायचा आहे. तर बघा, आपला डो हा लावून तयार झालेला आहे. यात आता मी घालणार आहे तेल. अगोदर मी तूप टाकलं होतं, आता मी तेल टाकणार आहे, जेणेकरून ह्या डोला छान असा मऊपणा येईल म्हणून. तर तेल टाकून मी मळून घेते. तर डो आपला तयार झालेला आहे. आता या गोबीला पाणी सुटलंय का बघून घेऊ. बघा, छान असं पाणी सुटलेलं आहे, मस्त दाखवते मी तुम्हाला. आता हे पाणी आपण पिळून घेणार आहोत. हे पिळून मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
तुम्हाला जेव्हा पाणी निघेल लास्टला खाली तेव्हा दाखवते. बघा, आपलं पाणी हे छान निघालेलं आहे. आता मी याला हे पाणी टाकून एका भांड, तर आता आपण तुम्ही हे एका सुती कपड्यामध्ये घेऊन पण याला गाळून घेऊ शकता. मी हातानेच पिळून घेतलेलं आहे. बघा, छान अशी कोरडी झालेली आहे आपली कोबी. आता यात जातील आपले हे हिरवी मिरची, भरपूर असा कांदा बारीक चिरलेला, त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट. जर काही जण लसूण खात नसतील तर नुसतं आलं सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि यात जाईल कोथिंबीर. हलकेसे धने जर कोणाला घालायचे असतील तर तुम्ही ॲड करू शकता बारीक वाटून. आता अगोदर आपण यात मीठ टाकलं होतं म्हणून आता मी मीठ ॲड करणार नाही, नाहीतर परत पाणी सुटेल. पाव चमच हळद, अर्धा चमचा जिरे, लाल तिखट हवा असेल कोणाला तर यूज करू शकता, नाही तर आपली मिरची ही टाकलेलीच आहे. तर झालं, बस काही लागणार नाही. आता आपण याला <coughs> मिक्स करून घेऊ. जर कोणाला धने टाकायचे असतील तर थोडंसं रोस्ट करून त्याला थोडंसं आबडधोबड असं वाटून घेऊन एकातून दोन होतील असे करून तुम्ही यूज करू शकता इथं. तर आता मी याला मिक्स करून घेते. तर आपलं हे मिक्स तयार झालेलं आहे, डो पण छान भिजलेला आहे. आता आपण पराठे बनवायला तयार करू घेऊया. चला तर मग आता आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण पराठे बनवायला तयार करूया. हे बघा, मी इथे एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. थोडासा याला डीप करून घेते पिठामध्ये कोरड्या हलकसं, आणि याला राऊंड राऊंड अशी गोल बनवते. यात आता आपण हे जे आपण सारण बनवलेलं आहे ते सारण घालून घेऊया. हे बघा, यात मी 2 चम्मच भरून घेतलेला आहे, जे पोह्याचा चमचा असतो त्याच्याने. तर याला आता आपण गोल गोल बनवायचं आहे, जसं आपण पुरण भरतो तसं. जर असं जमत नसेल तर हे जितकं मी पीठ घेतलेलं होतं त्याच्यावर मधून 2 गोळे करा.
आणि छोट्या छोट्या अशा चिपट्या लाटा, त्याच्यावरती हे सारण ठेवून जॉईंट करा आणि बेलून घ्या. सगळ्यात सोपी ही पद्धत वाटते मला. आता जी जॉईंट केलेली बाजू होती ती वरती आहे, याला मी हलकंसं बेलून घेते. याला मी कोरड्या पिठामध्ये डिप करून घेतलेले आहे, जास्त पातळही बेलणार नाही. आता थोडंसं डिप करते पिठामध्ये आणि परत जी खालची बाजू होती ती खालची बाजू वरती केलेली आहे मी आणि बेलती. तर एक पूर्ण बेलून न स्किप करता बेलून आणि भाजून दाखवणार आहे. पराठा थोडासा जाडच असतो, जास्त पातळ नाही. UP Bihar साईडला तर खूप जाड जाड बनवतात, तरी मी इतकं जाड नाही बनवत, थोडंसं मीडियम बनवते. जे दिल्ली साईडला आहेत ते खूप जाड जाड पराठे बनवतात आणि त्यांची चपाती पण इतकीच असते, जे फुलके म्हणतो आपण ते. तर आता आपला पराठा हा झालेला आहे. आता आपण भाजाय. तर तवा आपला गरम झालेला आहे. पराठा मी शेकून घेते आता. थोडासा हलकासा याला शेक बसू द्या, मग आपण याला पलटी करूया. खूप टेस्टी आणि हेल्दी पराठा आहे, एकदम सगळ्यांना आवडेल तुमच्या घरी. हे बघा, थोडासा शेक बसलेला आहे. आता इथं तुम्ही तेलही यूज करू शकता, मी तूप यूज करते. भरभरून असं तूप लावणार आहे. आता याला आपण पलटी करून घेऊ. या साईडनी पण मी तूप लावते. गरमा गरम थंडीमध्ये असा हा पराठा खूप छान टेस्टी लागतो. हे दहीसोबत खा किंवा केचपसोबत खा किंवा शेजवान चटणी, इतर कुठली चटणी असेल तर त्यासोबतही छान लागतो. तर आता याला मी शेकून घेते. बघा, दोन्ही साईडनी छान असा आपला हा पराठा शेकलेला आहे. तर आता याला मी काढते आणि असेच बाकीचे पण पराठे बनवून घेते. तर अशा पद्धतीने एकदम मऊसूत पराठे बघा किती छान असे गरमागरम पराठे तयार झालेले आहेत. तर करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.